तर माझा आणि म्हणूनच का कोण जाणार त्यांच्या संदर्भात पण माझी पावलं बाहेर जातच नव्हती पण तुम्हाला भगिनींच्या प्रेमात पण कुठं भेटत Вот это скрыть

निराशा वेगळी आहे पण मित्र काय करत माझी अधिक रुची त्या रोजीनी मला तुमच्या सत्तावीस धार्यात्मा अधिक प्रेम माझ्या रोजीनी मला असल्या मी तुम्हाला काही टाकलेलं नाही मी तुमच्यावरही प्रेम करतो आहे पण अधिक तिची रुची मला आहे मी अधिकतम दक्ष मत ते में है। मत ते नाही ते जर बरोबर आहे तर आम्ही म्हणतोय चुकीचा आणि म्हणून सांगते तुम्हाला तेव्हा जाणीव करून देण्याची जर वेळ आली तर निश्चित तुम्ही चुकीचा करता निश्चित होता ते नक्च तू बोलून

उपस्थित निराकरण हा चंद्रमा देव निश्चित सत्तावीस माझ्या मी भाई या सत्तावीस भाईयांचा तो नियोजित वेळ आहे पौर्णिमेला मी चित्र सानिध्यात खऱ्या अर्थाना आठवत म्हणजे एक दिवस असतो आणि तिची इच्छा परिपूर्ण करतो वैशाख

त्या माझी विभागी आहे ती कमी दिलेली आहे पण कार्तिक मास जो आहे या कार्तिक मासात येणारी पौर्णिमा या पौर्णिमेला चंद्र तुझ्या सहवासात आहे मग नाही मला सांगा हो तुम्ही फक्त पौर्णिमेलाच का बायकांच्या माझ्या त्याबद्दल माझं देणं घेणं काही नाही तुम्ही चला पण पतीनं आपली मर्यादा ओळखायला हवी हे तुम्ही विश्लेषण सांगितलं मग पती धर्माचं विश्लेषण सांगा काय आहे ते मला सांग पती धर्म मी कुठं उल्लंघित केला आणि म्हणून मी पती धर्मासाठी पात्र नाही असा धडधडीत आरोप तुझ्या सौभाग्याच्या धनावर तू करतेस हे मीच नाही सव्वीसही बाकीचा करतात अजूनही पालन करत नाही आमच्या नावाची चर्चा नुसती चर्चा नाही तर हा आरोप आहे आणि म्हणूनच ज्या नवऱ्याला पती धर्म पाळता येत नाही तुम्ही हा विभागून दिलेला वेळ सांगितला पण नवऱ्यानं प्रत्येक आपल्या लग्न कितीही करावी पण आपल्या पत्नीला समाधानी ठेवायला हवं तुम्ही जर योग्य वेळ त्या त्या पद्धतीने गेला असता फक्त परून नाही तर या सर्व बायका संतुष्ट असल्या असत्या स्त्रियांना असं वाटत नाही की आपल्या जवळ फक्त घेऊनच माझा माझा मुद्दा आहे आहे आणि हा आरोप तुम्ही कितीतरी विश्लेषण दिला तरी पती धर्माचं तर विश्लेषण तुम्ही देऊ शकत नाही देणार सुद्धा नाही आणि दिलात तर त्यात तुम्ही अडकणार म्हणून मी तुम्हाला सांगते या पतिधर्माबद्दल जर तुम्ही बोलायला तर त्या कर्तव्य तुमचं लघुरू लागत तेव्हा हे विश्लेषण नको माझा शिक्षणावर एकच आरोप आहे हे करता ते मला

de